श्री तुकाराम महाराज यांचे नित्यपाठाचे बारा अभंग. अभंग पहिला. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली, नरदेही येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रजतो सबळ माया जाळ, रजतो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्वांचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी. अभंग दुसरा. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी नर जे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी, वेळोवेळा त्यासी शरण जावे, वेळोवेळा त्यासी शरण जावे. आपण तरले नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची तो, कुळे उद्धरील सर्वांची तो. शरण गेली या ते काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले, तुका म्हणे कुळ उद्धरिले. अभंग तिसरा. उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात.
त्रैलोक्यात झाले द्वैतची निमाले, ऐसे साधियेले साधन बरवे, ऐसे साधियेले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाणा तीळ भरी, क्रोध नाही जाणा तीळ भरी. तीळ भरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते, तुका म्हणे जळ गंगेचे ते. अभंग चौथा. जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खूण जाणती हे, अनुभवी खूण जाणती हे. जाणती हे खूण स्व आत्म अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. अभंग पाचवा. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, संताला उमजे आत्मसुख, संताला उमजे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञान दृष्टी, या वीण चावटी करू नका, या वीण चावटी करू नका. करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल, पूर्वीचा जो दोरा उगवेल. उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले. वर्णियेले एक गुण नाम घोष, जातील रे दोष तुका म्हणे, जातील रे दोष तुका म्हणे. अभंग सहावा. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंग धरा भाव बळे, आळवा शारंग धरा भाव बळे. धरुनी केशवा आणा भाव बळे, पापिया न कळे काही केल्या, पापिया न कळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळूनी शुद्ध करा, वासना जाळूनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तूस ओळखावे तुका म्हणे, वस्तूस ओळखावे तुका म्हणे. अभंग सातवा. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ झणी, नका आडराना जाऊ झणी. झणी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया, विचारी मनात आपुलिया. आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूतिलीन व्हावे तुका म्हणे, भूतिलीन व्हावे तुका म्हणे. अभंग आठवा. भूतिलीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा, आता अहंकाराची शांती करा.
शांती करा तुम्ही ममता नसावी, अंतरी बसावी भूतदया, अंतरी बसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय उणे, प्रथम साधन हेची असे, प्रथम साधन हेची असे. असे हे साधन ज्याचे चित्ती वसे, माया जाळ नासे तुका म्हणे, माया जाळ नासे तुका म्हणे. अभंग नववा. माया जाळ नासे या नामे करुनी, प्रतिचक्रपाणी असो द्यावी, प्रतिचक्रपाणी असो द्यावी. असो द्यावी प्रति साधूच्या पायासी, कदा कीर्तनासी सोडू नये, कदा कीर्तनासी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निजध्यासन साक्षात्कार, मनन निजध्यासन साक्षात्कार. साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. अभंग दहावा. गेली त्याची जाण तोची ब्रह्म झाला, अंतरी निवाला पूर्णपणे, अंतरी निवाला पूर्णपणे. पूर्णपणे झाला राहतो कैसा रीती, त्याची आता स्थिती सांगतो मी, त्याची आता स्थिती सांगतो मी. सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत, राहतो मूर्खवत जगा माझी, राहतो मूर्खवत जगा माझी. जगात पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो.
निमग्न तो सदा जैसा मकरंद, अंतर्बाह्य भेद वेगळाले, अंतर्बाह्य भेद वेगळाले. वेगळाले भेद किती त्या असती, वेगळाले भेद किती त्या असती, हृदयाची गती न कळे कोणा, हृदयाची गती न कळे कोणा. न कळे कोणाला त्याचे हेची वर्म, योगी जाणे सर्व खूण त्याची, योगी जाणे सर्व खूण त्याची. खूण त्याची जाण तैसे जे असती, तुका म्हणे भ्रांती दुजियाला, तुका म्हणे भ्रांती दुजियाला. अभंग अकरावा. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली, साधूची वृत्ती लीन झाली. लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले, जळात आटले लवण जैसे, जळात आटले लवण जैसे. लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी, येत नाही खरे त्यातूनिया, येत नाही खरे त्यातूनिया. त्यासारिखे तुम्ही जाणा साधू वृत्ती, पुन्हा न मिळती माया जाळी, पुन्हा न मिळती माया जाळी. माया जाळ त्याला पुन्हा रे बाधेना, सत्य सत्य जाणा तुका म्हणे, सत्य सत्य जाणा तुका म्हणे. अभंग बारावा. सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा, अनुभवा पहा पदोपदी, अनुभवा पहा पदोपदी. पदोपदी पहा श्रीमुख चांगले, प्रत्यक्ष पाऊले विठोबाची, प्रत्यक्ष पाऊले विठोबाची.
विठोबाचे भेटी घडले बा चित्ता, तुम्हा लागी आता सांगितले, तुम्हा लागी आता सांगितले. सांगितले खरे विश्वची या हिती, अभंग वाचिता जे का नर, अभंग वाचिता जे का नर. ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसारासी, पुन्हा नाही आले संसारासी. संसार उडाला, संदेह फिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे, पूर्ण तोची झाला तुका म्हणे.